लेखाचे नाव आहे एका राजाची गोष्ट. स्वामी विवेकानंद ही गोष्ट भारतीय लोकांना सांगत असत. एक राजा होता, त्याला भविष्य पाहण्याचा नाद होता. एकदा राजाने प्रख्यात ज्योतिषाला दरबारात बोलावले. राजवाड्यात बोलावले व आपली कुंडली ज्योतिषाला दाखवली. नेमकं त्याच वेळेला हुशार प्रधान कामानिमित्त परदेशी गेला होता. ज्योतिषाने राजाची कुंडली पाहिली. राजाचे भविष्य सुरुवातीला चांगलेच सांगितले, परंतु शेवटी काय सांगितले पहा. तुमच्या कुंडलीनुसार तुम्ही एका वर्षांनी मरणार आहात असे सांगितले व ज्योतिषाने मलिदा घेतला, दक्षिणा घेतली आणि घरी निघून गेला. राजाला धक्काच बसला. राजा निराश झाला. राजा दुःखी झाला. राजा वैफल्यग्रस्त झाला. राजाच्या डोक्यात एकच विचार, राजाच्या डोक्यात सतत तेच विचार, मी एक वर्षाने मरणार, मी एका वर्षाने मरणार. राजाला अन्न गोड लागेना, राजाला जेवण जाईना, राजाला रात्री झोप येईना. राजाची तब्येत खराब होऊ लागली. राजा काडी पैलवान बनला. राजा सडपातळ बनला. काही दिवसानंतर परदेशी गेलेला हुशार प्रधान मायदेशी परतला. त्याला सर्व समाचार समजला. हुशार प्रधानाने त्या ज्योतिषाला परत दरबारात बोलावले, राजवाड्यात बोलावले. ज्या ज्योतिषाने राजाचे भविष्य सांगितले होते त्या ज्योतिषाला परत दरबारात बोलावले. हुशार प्रधान त्या ज्योतिषाला म्हणाला, तुमची कुंडली पाहून तुम्हाला कधी मरण येणार आहे ते सांगा. तुम्ही कधी मरणार आहात ते सांगा. ज्योतिषी हुशार प्रधानाला म्हणाला, माझे आता वय 60 वर्ष आहे. अजून मी 20 वर्ष जगणार आहे. माझे भविष्य खरेच ठरते. माझे भविष्य खोटे ठरत नाही. भविष्य पाहण्यात माझा हातखंडा आहे. भविष्य सांगण्यात माझा हातखंडा आहे. हे ऐकल्यानंतर हुशार प्रधानाने म्यानातून सरकन तलवार काढली आणि ज्योतिषाचे मुंडके उडविले. मुंडके एका बाजूला आणि धड एका बाजूला, डोके एका बाजूला आणि शिर एका बाजूला. हुशार प्रधान राजाला म्हणाला, हा ज्योतिषी थोड्या वेळापूर्वी काय सांगत होता? माझं आत्ताचं वय 60 वर्ष आहे, अजून मी 20 वर्ष जगणार आहे. माझे भविष्य खरेच ठरते. माझे भविष्य खोटे ठरत नाही. भविष्य सांगण्यात माझा हातखंडा आहे. भविष्य पाहण्यात माझा हरिखंडा आहे. हे आत्ताच वरती गेले, हे आत्ताच मेले. ज्योतिषाचे भविष्य खोटे ठरले, तसेच तुमचेही भविष्य खोटे ठरणार आहे. तुम्ही एका वर्षाने मरणार नाही, असे प्रधान राजाला सांगतात. राजाला बरं वाटलं. राजा खूप खुश झाला. राजा आनंदी झाला. राजाला अन्न गोड लागू लागले. राजाला जेवण जाऊ लागलं. राजाला रात्री झोप येऊ लागली. राजाची तब्येत सुधारली. राजा एका वर्षानंतर मरण पावला नाही. राजा पुढे 25 वर्ष जगला. तेव्हापासून राजाने ज्योतिषाचा नाद सोडून दिला. भविष्य पाहण्याचा नाद सोडून दिला.